दोन वर्षापूर्वी ह्या विजय पवार नावाने माणसाने माझ्या मुलीचाही छळ केला. जर कारवाई केली असती तर आज ही बिचाऱ्या मुलीवर अन्याय झाला नसता असं मला वाटतं.
मग मार्क केल्याच्या नंतर तरीही काहीच होताना दिसत नाही. ते का दिसत नाही याच्या खोलापर्यंत गेलो तर त्याच्या खोलात बीडचे आमदार आम्हाला दिसून आले. मग जर एखाद्या अशा व्यक्तीच्या मागं राजकीय वरद असतं आणि या ठिकाणचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा वरद असता असेल तर तो विजय पवार मग कोणालाही जुमानत.
त्यामध्ये विजय पवार या विजय पवारचे अनेक प्रकरणं आता बाहेर निघायला सुरुवात झालेली आहे. बीडचे पोलीस अधीक्षकांनी आवाहन केल्यानंतर अनेक पालक आपली तक्रार घेऊन आता पुढे येताना पाहायला मिळतात. कालच अनुरत वीर या पालकाने आप जे पवार आहे त्याचं जे स्कूल आहे ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल, या स्कूलमध्ये त्या पालकाचे पाल्य होते आणि त्यांच्यासोबत काय प्रकार घडला हा त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन सांगितला. मात्र आज ते आपल्या सोबत आहेत. नेमकं काय प्रकार घडला होता, कशा पद्धतीने पवारने कसं टॉर्चर केलं हे त्यांनी काल सांगितलं होतं. मात्र आज आपण त्यांना विचारूयात, काय सांगाल, नेमकं काय प्रकार घडला होता? तुम्ही आता थेट माध्यमांसमोर आलेला आहात, इतर पालक येणं गरजेचं होतं, तुम्ही पहिल्यांदा पुढे आलात, काय सांगाल?
निश्चितच ज्या पालकाच्या मुलीवर मुलावर अन्याय होतो त्या पालकांनी निश्चितच समोर यायलाच पाहिजे. जोपर्यंत आपण स पुढे येणार नाहीत तोपर्यंत आपल्या समस्या आपल्या लेकराचं रक्षण होणार नाही. या मताने मी आज माझ्या मुलीवर बी दोन वर्षापूर्वी ह्या विजय पवार नावाने माणसाने माझ्या मुलीचाही छळ केला. तिला व दिवसभर असा उन्हात उभा केलं. माझी मुलगी वयाच्या साडेतीन चार वर्षापासून त्या शाळेत शिकत होती. त्या तेव्हापासून नववीपर्यंत तिने त्या शाळेत शिक्षण घेतलं. अगदी माझी हुशार मुलगी, परंतु मी एक पक्षाचा जिल्हा अध्यक्ष होतो आणि त्या शाळेच्या विरोधामध्ये माझे फादर बॉडीचे जिल्हा अध्यक्ष उद्धव खाडे यांनी तक्रार दिली होती. त्या तक्रारीचा राग माझ्या मुलावर त्यांनी काढला आणि माझ्या लेकरांना त्रास दिला. एवढा त्रास दिला की मला त्या शाळा बदली करावी लागली.
यामध्ये नेमकं दोन वर्षापूर्वी हा प्रकार घडलेला आहे, त्यावेळेस तुम्ही काही तक्रार दिली होती, काय नेमकं प्रकार झाला होता?
हो, मी शिवसाहेबाला तक्रार दिली होती, शिक्षण अधिकारी आहेत त्यांना तक्रार दिली होती. त्यांच्या मा माध्यमातून मी तिथं शाळेत भेट द्या द्यायला गेलो. त्यांनी एक शिष्टमंडळ स्थापन केलं, तर ती ती शिष्टमंडळ गेलं. त्या शिष्टमंडळाला देखील त्यांनी हुडकावून लावलं, त्यांचा अपमान केला आणि मला आरेवारीची भाषा त्यावेळेसही केली. परंतु शिष्टमंडळ सोबत होतं आणि मी एक सुशिक्षित आहे आणि शाळा या ठिकाणी काही गोंधळ नको असं मला वाटलं आणि मी गपचीप तिथून आलो. आणि नंतर या शिक म्हणजे जे मंडळ होतं ते म्हणले ह्या विजय पवारची गुरमी अशीच आहे, ह्यांच्या ह्याच्यावर राजकीय हात आहे, त्यामुळं आम्ही बी हतबल आहोत, आहे ना. तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या मुलीला दुसऱ्या शाळेत टाका. एवढं म्हणल्यानंतर मग मी चला शिक्षण अधिकाऱ्यांनी यांनी माझा दखल नाही घेतली म्हणून मी कलेक्टर मॅडमला भेटलो, माझ्या लेकरांना घेऊन गेलो, त्यांना माझ्या स्वतः माझ्या लेकरांनी त्या मुलींनी मॅडमला सा जे घटना घडली ती त्यांचं पूर्ण सांगितली. त्यानंतर मॅडम म्हणल्या तुमच्या मुली हुशार आहेत, तिथं राहिलं तर हे तिथं परत तिला टॉर्चर करतील, शिक्षकाला सांगतील. हे कलेक्टर मॅडम स्वतः बोलल्या की ते शिक्षकाला सांगून त्या मुलीला डबल त्रास देतील. ह्याच्या असं आहे की तुम्ही ते एक शाळा कुठली तरी स्कूल चॉईस करा आणि त्या शाळेमध्ये त्या मुलींना दाखला करा, मी त्यांना पुढच्या शाळेला मी स्वतः सांगते.
आत्तापर्यंत त्या प्रकरणामध्ये काही पुढं काही घडलेलं आहे? एवढ्या तक्रारी केलेल्या आहेत, आपण काय सांगाल?
आतापर्यंत तक्रार ज्या तक्रार दिल्या त्याच्यावर कसलीही कारवाई केली नाही. त्यावेळेस जर कारवाई केली असती तर आज ही बिचाऱ्या मुलीवर अन्याय झाला नसता असं मला वाटतं, कारण की त्याला कुठलं तरी कायद्याचा धाक लागला असता. परंतु तो राजरोज पैशाच्या जीवावर म्हणा, राजकीय दबावावर म्हणा, तो खुला फिरत होता आणि त्यांनी असं मोठं कांड समोर केलंच.
आज तुमच्या मुलीने तुम्हाला नेमकं काय सांगितलं, काय प्रकार घडला?
<coughs> हे बा, त्या अगोदर तो असा उन्हात उभा करायचा, परंतु दोन दिवसापूर्वी पप्पा ये मेरे को ही ऑफिस में बुलाता था. माझी मुलगी हिंदी बोलती माझ्याशी, कारण की आम्ही फौजी असल्यामुळं हिंदी, तर मेरे को ऑफिस में बुलाता था, मेरे को ये बॅड टच करता था, असं मला सांगितल्यानंतर मला राहवलं नाही. आणि त्यानंतर मी असं काय करून काय नाही, परंतु आता तो तर ऑलरेडी जेलमध्येच आहे. परंतु चांगलं त्या शिक आपल्या एस पी साहेबांनी जे पत्र काढलं तर त्या मला अजून पावर आली की चला कुठं ना कुठं आपल्या कोणी ना कोणी ऐकण्याचं हे आहे, म्हणून मी त्यांना काल तक्रार दिली.
तक्रार तक्रार दिलेली आहे का ह्याच्या?
हो, काल तक्रार दिलेली आहे आणि एस पी साहेबांनी सांगितलं की त्यांनी एक अधिकारी त्याच्यावर नेमला आणि लवकरच दोन तीन दिवसामध्ये याचा पूर्ण तपास करून कायदेशीर कारवाई केली जाईल असं म्हणले.
नक्कीच जर पाहायला गेलं तर यामध्ये पहिलेच तक्रारी अनेक होत्या, त्याच वेळेस जर ॲक्शन घेतली असती तर आत्ताच्या या अल्पवयीन मुलीवर असा हा प्रसंग ओढवला नसता. मात्र या प्रकरणामध्ये अधिकारी चुकीचे का? यामध्ये आता पालक एक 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 पुढे येऊ लागलेले आहे. त्याचबरोबर याच शाळेविषयी या अगोदर तक्रार देणारे हे राजकीय काम करणारे व्यक्ती आपल्यासोबत आहेत. खाडेसाहेब, काय सांगाल की काय प्रकार घडला होता? तुम्ही याच शाळेविषयी काही वर्षांपूर्वी तक्रारही केलेल्या होत्या, काय नेमकं प्रकार घडला?
दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेस मी एका राजकीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष होतो त्यावेळेस माझ्या निदर्शनास आलं की महिला दिनाचं औचित्य साधून त्या शाळेच्या मुख्याध्यापिकांच्या नेतृत्वाखाली एक स्कूटी रॅली निघली होती सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी. परंतु त्यांनी जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या स्त्री शिक्षणाच्या जनक आहेत सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करायचं सोडून दिलं. ते जाणीवपूर्वक टाळलं. ते माझ्या निदर्शनास आलं आणि मग मी माझ्यासोबत माझ्या इतर जे सहकारी आहेत, जे पालक आहेत आत्ताचे, ते पालक ते युवकचे जिल्हाध्यक्ष होते आणि मग त्या सर्वांना सोबत घेतलं, शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि तिथं रीतसर मी लेटर पॅडवर, माझ्या लेटर पॅडवर मी तक्रार दिली. मग शिष्टमंडळात आलेल्या सगळ्या लोकांच्या त्या लेटर पॅडवर स्वाक्षऱ्या होत्या. मग त्या स्वाक्षऱ्या असल्यामुळं नंतर ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचे जे काही संचालक आहेत, जे मालक आहेत विजय पवार, यांनी त्या पालकाच्या मुलींना त्या ठिकाणी, आमच्या तर कोणाच्या मुली त्या ठिकाणी शाळेत नव्हत्या, मग त्यांनी या मुलींना त्या वर्गाच्या बाहेर काढणं, त्याच्यानंतर उन्हात बसविणं, टॉर्चर करणं.
म्हणजे तुम्ही तक्रार दिल्यानंतरचा हा प्रकार आहे.
मी तक्रार दिल्यानंतरचा आणि तक्रार दिल्यानंतर त्यांनी ह्या असे प्रकार वारंवार सुरू केले. परंतु ते माझ्यासोबत माझे सहकारी असल्यामुळं मी प्रत्येक प्रकरणात त्यांनी मला सांगितलं की सर ती तक्रार द्यायला तुम्ही मला सोबत नेलं आणि ते सोबत नेल्यामुळं माझ्या मुलींना असा त्रास झाला. मग त्यांना सोबत घेऊन मी परत शिक्षणाधिकाऱ्यांकडे गेलो. शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आम्ही परत एक तक्रार दिली. ती तक्रार दिली आम्ही दिनांक वीस चार दोन हजार तेवीसला की बाबा अशा अशा पद्धतीने अनुरतवीर जे काही पालक आहेत त्या पालकाच्या मुली, दोन मुली अल्पवयीन मुली त्या शाळेत शिकतायत आणि आम्ही अशा पद्धतीने एक तक्रार दिल्यामुळे त्या मुलींना नाहक त्रास दिला जातोय, तर आपण एक कमिटी नेमावी आणि त्या मुलींचा त्रास दूर करावा. परंतु शिक्षण विभागावर कदाचित कदाचित नाही तर माझं शंभर टक्के आरोप आहे, या मतदारसंघाचे जे आमदार आहेत या मतदारसंघाच्या आमदाराचा दबदबा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकारी या दोघांवरही होता होता आणि आहे. त्यामुळं त्या लोकांनी त्या विजय पवारवर कारवाई करायची डेअरिंग केली नाही. मग चार तीन चार महिने झाले, पहिली तक्रार वीस चारला दिली, मग आम्ही दुसरी तक्रार एकवीस सात दोन हजार तेवीसला पुन्हा दिली मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला. मग त्यांना भेटलो, त्यांना भेटल्याच्या नंतर मग त्यांनी शिक्षणाधिकाऱ्याला मार्क केलं. शिक्षणाधिकाऱ्याला मार्क केलेलं पत्र इथं माझ्याकडे आहे आज. मग मार्क केल्याच्या नंतर तरीही काहीच होताना दिसत नाही. ते का दिसत नाही याच्या खोलापर्यंत गेलो तर त्याच्या खोलात बीडचे आमदार आम्हाला दिसून आले. मग जर एखाद्या अशा व्यक्तीच्या मागं राजकीय वरद असतं आणि या ठिकाणचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा वरद असता असेल तर तो विजय पवार मग कोणालाही जुमानत नव्हता. त्याने अनेक प्रकार त्या जिल्हा परिषदमध्ये केलेले आहेत.
मात्र यामध्ये जर तुम्ही केलेल्या तक्रारीवर जर ॲक्शन झाली असती तर ही घटना टळली असती असं वाटतंय.
निश्चित जर मला काय म्हणायचं आहे, आपण एक उदाहरण, सामाजिक उदाहरण घेऊ. घरामध्ये एखादा मुलगा जर चुकीचा वागला आणि त्याला आईने दोन फटके दिले तर तो मुलगा पुन्हा चूक करायचा प्रयत्न करत नाही. तशा पद्धतीनं जर प्रशासनानं या विजय पवारला दोन फटके कागदाच्या रूपानं दिले असते, त्याच्या शाळेवर कारवाई केली असती, त्याला मुसक्या त्याच्या बांधल्या असत्या, तर या विजय पवारनं आज जे काही एका सतरा वर्षीय मुलीवर उमा किरणच्या याच्यामध्ये कोचिंग क्लासेसमध्ये प्रकार झाला तो प्रकार या ठिकाणी झाला नसता आणि त्या बिचारीवर अन्याय झाला नसता. म्हणून ते त्यावेळेसच प्रशासनानं त्याला चाप द्यायला पाहिजे होता.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत सुरुवातीपासून किती गेल्या दोन वर्षापासून अनेक तक्रारी विजय पवारच्या विरोधात आहे. त्याच वेळेस जर शासन प्रशासनाने जर यावर काही पाऊल उचललं असतं, कागदोपत्री दोन फटके दिले असते तर आताची ही घटना घडली नसती. अनेक पालकं देखील आता फोनवरून संवाद साधताना पाहायला मिळत आहेत. मात्र आमचे मुलं तिथं शिकत आहेत, त्यांच्यावर परिणाम होऊ शकतो, यामुळे हे पालक पुढे येत नाही. मात्र अनुरथ वीर यांनी पुढे येऊन सगळ्या पालकांसाठी एक मोठा धीरज दिल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र आता या प्रकरणामध्ये पुढं काय होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.